नमस्कार मित्रांनो, पावसाळा सुरू झालेला आहे. मी आज आपणास पावसाळ्यात होणाऱ्या आजाराबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे. मित्रांनो, पावसाळ्यात प्रामुख्याने 3 आजार होतात, मलेरिया, डेंग्यू आणि लेप्टोस्पायरा. तर मलेरियाचे मच्छर हे मोस्टली आपल्या घरात किंवा आपल्या घराच्या आजूबाजूला घाणीवर असतात. त्यामुळं त्याच्यापासून बचाव करण्यासाठी आपल्या आजूबाजूला घाण जमू देऊ नका, सांडपाणी जमू देऊ नका, घरात आजूबाजूला स्वच्छता ठेवा, जेणेकरून मलेरियाच्या मच्छराची पैदास होणार नाही आणि तुम्हाला ती लागण लागणार नाही. दुसरा आहे डेंग्यू. मित्रांनो, डेंग्यूचे मच्छर हे स्वच्छ पाण्यावरती असतात. आपल्या घरातील जे पाण्याच्या टाक्या, पाण्याची साठवण केलेली गोष्ट, पिंप, ड्रम, फिश टँक्स किंवा कुंड्या ह्याच्यात जे स्वच्छ पाणी असते त्याच्यावर डेंग्यूच्या जंतूची पैदास होते. डेंग्यूचे मच्छर त्याच्यावर पैदास होतात आणि त्याची आपल्याला लागण होते. त्याच्यामुळं तुम्ही घरात स्वच्छ पाणी ठेवू नका, ठेवत असाल तर व्यवस्थित कव्हर करून ठेवा, कुंड्यांमध्ये पाणी ठेवू नका, जेणेकरून या मच्छरांची तिथं पैदास होणार नाही, तुम्हाला तिची लागण लागणार नाही. वरतून डेंग्यूचे जे मच्छर असतात ते आपल्या गुडघ्याच्या वरच्या हाईटला उडू शकत नाही, ते डेंग्यू आपल्या गुडघ्याच्या खालच्या हाईटलाच उडतात, त्याची उडण्याची क्षमताही कमी असते. त्यामुळे मोस्टली घरामध्ये झोपताना किंवा वावरताना फुल पायाचे शर्ट किंवा फुल पायाचे पॅन्ट घालून तुम्ही झोपा, जेणेकरून हे मच्छर तुम्हाला त्या हाईटला येऊन चावू शकणार नाहीत. तिसरा आजार आहे लेप्टोस्पायरा. लेप्टोस्पायराचे जे जंतू असतात ते मोस्टली दूषित पाण्यात असतात. ते उंदीर, मांजर ह्या सगळ्या प्राण्यांच्या विष्ठेपासून त्याची पैदास होते आणि जमलेल्या घाण पाण्यामध्ये हे जंतू असतात. त्यामुळं लेप्टोस्पायरापासून बचाव करायचा असेल तर तुम्ही घाण पाण्यात जाऊ नका किंवा गेले तर तुम्ही चांगली बुटे वापरा किंवा गमबूट वापरा, जेणेकरून त्या जंतूचा शिरकाव तुमच्या शरीरात होणार नाही. आजच्यापुरतं एवढंच. या तिन्ही आजारापासून बचाव करण्यासाठी स्वतःची काळजी घ्या, नीट राहा, आपल्या बाजूचा परिसर स्वच्छ ठेवा, काळजी घ्या आणि काही लक्षणं आढळल्यास आपल्या जवळच्या डॉक्टरला दाखवा. धन्यवाद.